आपल्याकडे होतं, आपल्याकडे निबंध वगैरे लिहायला लावतात. सो इथली गव्हर्नमेंट आहे ना आपल्यापेक्षा खूप जास्त पटीने चांगली आहे. त्यामुळे असं नाही आहे की इथे तुम्ही खूप कमी कमवत असाल तर तुम्हाला कमी रिस्पेक्ट किंवा तुम्ही खूप जास्त कमवत असाल तर तुम्हाला खूप जास्त रिस्पेक्ट. मला आहे ना नव्वद हजारांचा चेक आला होता घरी माझ्या नावावर. हाय, हॅलो, नमस्कार. मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत स्वीडनमध्ये आणि स्वीडनमधला डेली रुटीन, लाईफस्टाईल आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मागच्या आठवड्यामध्ये मी एक व्हिडिओ केला होता आणि तो व्हिडिओ असा होता की भारतीय लोक जे भारताबाहेर राहत आहेत ते आता परत एकदा भारतात जात आहेत, भारतात सेटल होत आहेत आणि त्यामागची काही कारणे मी तुमच्याबरोबर शेअर केलेली होती आणि तुम्हाला ती सगळ्यांना खूप जास्त आवडली होती. त्याला त्या व्हिडिओला मला खूप छान असा प्रतिसाद मिळाला होता आणि मी म्हणेन की खूप छान छान कमेंट्स मला आल्या होत्या आणि मला त्या सगळ्या कमेंट्स वाचून खूप छान वाटलं की तुमचे विचार ऐकून खूप छान वाटलं. काही काहींचे विचार थोडेसे वेगळे होते, मी त्यांना असं म्हणणार नाही की ते निगेटिव्ह कमेंट आहेत, पण प्रत्येकाचे वेगवेगळे विचार असतात. सो ते तुम्ही सांगितले मला, मला खूप छान वाटलं. पण आता आजचा व्हिडिओ ह्याच संदर्भातला असणार आहे, पण थोडासा टॉपिक चेंज आहे. तर तो टॉपिक असा आहे की जसं लोक भारतात जात आहेत, भारतात सेटल होत आहेत, त्याच प्रमाणात भरपूर सारे लोक आता India सोडून युरोपमध्ये किंवा बाहेरच्या देशामध्ये सेटल होत आहेत, अब्रॉड सेटल होत आहेत. तर त्यामागची काय कारणं आहेत आणि का लोक भारत सोडून, भारतीयच लोक आपलाच भारत सोडून बाहेरच्या देशामध्ये सेटल होत आहेत, ह्या मागची आज मी तुमच्याबरोबर कारणं शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा. ही सगळी कारणं मी तुमच्याबरोबर आज शेअर करणारच आहे, पण हे कारणं शेअर करण्याच्या आधी मला तुम्हाला असं सांगावं असं वाटेल की प्रत्येक देश हा त्याच्या त्याच्या ठिकाणी बरोबर असतो. म्हणजे भारत असू दे किंवा युरोप असू दे किंवा अमेरिका असू दे, त्याच्या त्याच्या ठिकाणी हा करेक्ट असतो. आपल्याला मी कुठल्याही देशाला असं नावं नाही ठेवते किंवा कुठल्याही देशाला वाईट उद्देशाने बोलत नाहीये. फक्त मला जे काही एक्सपिरियन्स इथे राहून मला जे कळलेले आहेत किंवा माझ्या माझे जी काही मतं आहेत ती तुमच्याबरोबर आज मी शेअर करणार आहे. तर I hope तुम्ही ते सगळे समजून घ्याल आणि I hope तुम्ही त्या सगळ्या गोष्टी रिलेट करू शकाल. सो चला व्हिडिओला स्टार्ट करूया. कारण मला असं सांगावं असं वाटेल की इथले ट्रॅफिकचे रूल, सो इथे खूप जास्त स्ट्रिक्ट असतात ट्रॅफिकचे रूल आणि मेन गोष्ट म्हणजे इथे ते रूल सगळे फॉलो करतात. म्हणजे असं नाहीये की कोणी इथे रूल्स आहेत आणि तोडून पळतंय किंवा एखाद्याला गाडी ठोकली आहे किंवा एखाद्याला उडवलंय, असं इथे मी आजपर्यंत बघितलेलं नाहीये. इतके वर्ष मी राहतेय इथे, अजिबात बघितलेलं नाहीये मी इथे. त्याच्यामुळे इथे ना ऍक्सिडेंटचं प्रमाण किंवा ड्रिंक अँड ड्राईव्हचं प्रमाण आणि ट्रॅफिक जॅमचं प्रमाण हे खूप कमी आहे. गुगलवर पण वाचलं होतं की जर तुम्ही ड्रिंक अँड ड्राईव्ह करत असाल तर तुम्हाला इथे जेल पण होऊ शकते आणि प्लस तुम्हाला याचा फाईन सुद्धा भरावा लागतो. सो फाईन असा असतो इथे ड्रिंक अँड ड्राईव्हसाठी, असं नाही की फक्त न- गाडी कुठेतरी ठोकली आहे किंवा कोणाला तरी उडवलंय, हे ह्याची ह्याची बात तर वेगळीच आहे. पण अ, तुम्हा तुम्ही जर फक्त दारू पिऊन गाडी जरी चालवत असाल आणि हे जरी अ, समजलं तरी आपल्याला फाईन बसतो, तो म्हणजे पंधराशे ते दोन हजार एस सी के, म्हणजेच आपल्या इंडियन रुपीज प्रमाणे पंधरा हजार ते वीस हजार रुपयापर्यंत इथे फाईन बसवतात, प्लस जेलही होते. आणि असं नाहीये की कुठलाही अ, तो कुठलाही स्पेशल व्यक्ती असू दे किंवा म्हणजे सामान्य व्यक्ती असू दे किंवा असामान्य व्यक्ती असू दे, प्रत्येकाला हे रूल्स सगळ्यांना सेम असतात, सगळ्यांना समान वागणूक दिली जाते. म्हणजे असं नाही की तुम्ही खूप रिच आहात आणि तुम्हाला याच्यामध्ये ह्या रूल्स किंवा या फाईनमध्ये सूट मिळेल किंवा तुम्हाला जेल नाही होणार, असं नाही. इथे सगळ्यांना सेम रूल्स असतात. तर आपल्याकडे होतं, आपल्याकडे निबंध वगैरे लिहायला लावतात, सो इथे तसं होत नाही. मी तर म्हणेन की अ, ह्या गोष्टी आपल्या India नी इकडू इकडून म्हणजे अब्रॉड करून किंवा युरोपकडून ह्या गोष्टी शिकल्याच पाहिजे. आणि बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्या अ, आपल्या भारताने इकडच्या बाहेरच्या देशांकडून शिकल्या पाहिजे आणि बाहेरच्या देशांकडून आपल्या देशाकडून पण शिकल्या पाहिजे. आणि अशानेच आपला देश अ, मोठा होतो, आपला देश विकसित होतो, बरोबर की नाही? सो हे खरं तर कारण आहे की भारतातली लोक आता इकडे सुद्धा सेटल होत आहेत. अजून एक सांगायचं झालं तर ते म्हणजे वर्क लाईफ बॅलन्स इथे खूप चांगला असतो. म्हणजे मी तर विक्रांतचं बघते की अ, जर समजा अ, त्यांचा ऑफिसचा टायमिंग जर असेल आठ ते अ, सहा वाजेपर्यंत संध्याकाळचा, तर ते आठ ते सहा वाजेपर्यंतच काम करतात. त्याच्या पुढे ते काम करत नाही. त्याच्या पुढे म्हणजे इथे मी मी हे स्वतः बघितलेलं आहे आणि इकडे सगळेच तसे करतात. म्हणजे जो टायमिंग असेल तुमच्या ऑफिसचा त्याच टायमिंगमध्ये तुम्ही काम करायचं, त्याच्यानंतरचा जो वेळ असतो तो तुम्ही तुमच्या फॅमिली बरोबर स्पेंड करायचा किंवा तुमच्या अदर ऍक्टिव्हिटीज, आपण अ, समजा बाहेर गेलो फिरायला किंवा ग्रॉसरी शॉपिंग वगैरे अशा काही गोष्टींमध्ये आपण स्पेंड करू शकतो, आपल्याला भरपूर वेळ मिळतो. तसं आपल्याकडे थोडंसं वेगळं आहे. आपल्याकडे खूप हेक्टिक शेड्यूल असतं. मला माहिती असेल जर ऑफिसचा टायमिंग आठ ते सहा असेल तर आपल्याला कधी कधी सात वाजतात, कधी कधी आठ वाजतात, कधी कधी नऊ वाजतात घरी जायला सुद्धा. सो फ्लेक्सिबल टाइम असतात. तर इथे तसं नसतं. इथे वर्क लाईफ बॅलन्स हा खूप चांगला असतो. त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला इकडे, त्याच्यामुळे सुद्धा भारतीय लोकांना इथे यावंसं वाटतं आणि इथे सेटल व्हावंसं वाटतं. तर अजून एक मला सांगावंसं वाटेल तर ते म्हणजे असं की इथली जी लाईफस्टाईल आहे, इथलं जे फूड आहे ते खूप जास्त हेल्दी आहे. शांत स्मूथ लाईफ चालते या लोकांची. एकदम हेल्दी फूड खातात, हेल्दी राहतात. अजिबात आपण इथे ना, मी तर आम्ही तर इथे आल्यापासून अजिबात आजारी पडलेलो नाहीये. एकदम अं, आम्हाला कधी डॉक्टरची गरजच पडलेली नाहीये, टचवूड, तर पडूही नाही खरं तर.
पण अ, अजिबात असं झालेलं नाहीये, कारण इथलं फूडच तेवढं हेल्दी असतं. अजिबात कुठलीही भेसळ नसते कुठल्याही फूडमध्ये. अ, आणि ह्या गोष्टी मला इथल्या खूप जास्त आवडतात. तर ह्या गोष्टी खूप जास्त अट्रॅक्ट करतात आपल्या इंडियन्सला इथे येण्यासाठी आणि इथेच सेटल होण्यासाठी. अजून एक कारण मला असं सांगावं असं वाटेल की इथली गव्हर्नमेंट इथली गव्हर्नमेंट आहे ना आपल्यापेक्षा खूप जास्त पटीने चांगली आहे. आणि इथे जसं जसं मी तुम्हाला म्हणलं आधीच्या व्हिडिओमध्ये की इथे भरपूर साऱ्या प्रमाणात टॅक्स आपण गव्हर्नमेंटला देतो, भरपूर टॅक्स भरला जातो. पण जितका टॅक्स आपण भरतो ना तेवढ्याच सुविधा ते आपल्याला जास्त देतात सुद्धा. म्हणजे अ, भर मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये नेहमी सांगत असते की आता तुम्हाला एकदा व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं मला आहे ना अ, नव्वद हजारांचा चेक आला होता घरी माझ्या नावावर. तर तो असा होता की विहिकासाठी, म्हणजे न- जर तुमच्याकडे लहान अ, मुलं असतील, लहान बाळ असतील, तर त्यांचा सांभाळ करण्यासाठी इथली गव्हर्नमेंट तुम्हाला पैसे देते. आणि अ, मला लिटरली मी तुम्हाला चेक सुद्धा दाखवला होता की मला तो नव्वद हजारांचा चेक आलेला होता. सो ही अ, सुविधा मला खूप आवडली होती. इथे जर तुम्ही जॉब करत नसाल आणि जॉब शोधत असाल तर तुम्हाला इथे सर्व्हाइव्ह करण्यासाठी इथली गव्हर्नमेंट पैसे देते, अ, तुम्हाला पुरेसे पैसे देते की तुम्ही इथे अ, तुमचं फूड आणि तुमचं घर आणि अ, सगळ्या गोष्टी मॅनेज करू शकता जोपर्यंत तुम्हाला जॉब मिळत नाही. एकदा जॉब मिळाला की अ, आपल्याला तर पेमेंट मिळतच, पण जोपर्यंत तुम्हाला जॉब लागत नाही तोपर्यंत, जोपर्यंत तुम्ही घरी असाल तोपर्यंत इथे तुम्हाला इथली गव्हर्नमेंट पैसे देते. सो गव्हर्नमेंट आणि इथली अ, जी सिस्टीम आहे ही खूप मोठं मला तर वाटतं कारण आहे की लोक इथे येऊन सेटल होत आहेत. त्यानंतर अजून एक कारण सांगावं असं वाटेल की ते म्हणजे इथली स्वच्छता. सो स्वच्छता तर इथे भरपूर सारी आहे. म्हणजे तुम्ही एक रस्त्याने जात असाल, जॉगिंग ट्रॅकवरून जात असाल, पब्लिक प्लेसमध्ये कुठेही अगदी गार्डनमध्ये असाल तरी सुद्धा इथे तुम्हाला स्वच्छता ही खूप प्रमाणात दिसते. कुठेही असं रॅपर वगैरे फेकलेलं नाहीये, पेपर फेकलेला नसतो किंवा प्लास्टिक बॅग्स कुठे फेकलेल्या नसतात. एकदम स्वच्छता आहे. आता मी जरी इथे बसलेली आहे ना, तुम्हाला मी दाखवते, एकदम स्वच्छ आहे, कुठेच तुम्हाला कचरा दिसणार नाही, काही नाही. आणि इकडे ना सगळ्या ठिकाणी असे ना डस्टबिन लावलेले असतात, ट्रॅश बॉक्स इथे लावलेले असतात, जेणेकरून तुम्ही जिथे कुठे असाल आणि तुमच्याकडे समजा जर काही असेल ट्रॅश किंवा कचरा असेल तर तुम्ही डायरेक्टली त्याच्यामध्ये टाकू शकता, इकडे तिकडे कुठे टाकू शकत नाही. आणि ह्या रोडवर म्हणजे आमच्या सोसायटीच्या म्हणजे आमच्या बिल्डिंगच्या इथेच बसली आहे मी, पण ह्या रोडवर आहे ना जिथे जिथे असे बेंच आहेत ना तिथे तिथे असे हे डस्टबिन्स असतातच असतात. किंवा प्रत्येक बंगल्याच्या बाहेर त्यांचे सेपरेट डस्टबिन असतात. किंवा कुठेही तुम्ही गार्डनमध्ये गेला तर गार्डनमध्ये पण ठिकठिकाणी असे भरपूर असे डस्टबिन्स ठेवलेले असतात. त्याच्यामुळे कचरा इथे कोणीच करत नाही आणि ह्या सगळ्या गोष्टी इथली लोकं फॉलो सुद्धा करतात. मला असं वाटतं की स्वच्छता ही एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे की India तून लोकं इथे सेटल होत आहेत किंवा इथली लोकं जे इथे राहत आहेत ना India तली लोकं, त्यांना असं वाटतंय की नाही आता इथेच राहूया, कारण इकडची स्वच्छता, इकडचं राहणीमान लाईफस्टाईल वगैरे या सगळ्या गोष्टींची त्यांना सवय झालेली असते. तर अजून एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे इथली इक्वॅलिटी, म्हणजे अगदी सगळ्यांना समान वागणूक. म्हणजे इथे तुम्ही आहे ना कुठलंही काम करत असाल, अगदी कुठलंही, म्हणजे तुम्ही प्लंबरचं काम करत असाल, तुम्ही इलेक्ट्रिशियनचं काम करत असाल, तुम्ही कन्स्ट्रक्शन साईटवर काम करत असाल किंवा तुम्ही मॅनेजर असाल, तुम्ही ऑफिसर असाल किंवा कुठल्याही मोठ्या पोस्टवर असाल, दोन्हीही का दोन्हीही सेक्शनच्या लोकांना इथे समान वागणूक दिली जाते. असं नाहीये की इथे तुम्ही खूप कमी कमवत असाल तर तुम्हाला कमी रिस्पेक्ट किंवा तुम्ही खूप जास्त कमवत असाल तर तुम्हाला खूप जास्त रिस्पेक्ट, अशी गोष्ट नसते. इथे सगळ्यांना समान वागणूक दिली जाते आणि मला वाटतं ही खूप चांगली गोष्ट आहे जी आपल्याकडे सुद्धा व्हायला पाहिजे. एकमेकांचा रिस्पेक्ट केला पाहिजे आपण सुद्धा. सो त्याच्यामुळे मला वाटतं हे खूप महत्त्वाचं आणि मोठं कारण आहे की भारतीय लोक इथे येऊन सेटल होत आहेत आणि त्यांना इथे राहणं जास्त आवडतं. ही सगळी कारणं आहेत जेणेकरून भारतीय लोक बाहेरच्या देशामध्ये सेटल होत आहेत. आणि तुम्हाला कशी वाटली ही कारणं हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही ही ही कारणं रिलेट करताय का हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला काय वाटतं, तुमचे विचार मला ऐकायला नक्कीच आवडतील, त्यामुळे कमेंट करून नक्की सांगा. तो असा होता आजचा व्हिडिओ आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.